छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर संभाजी महाराज गादीवर आले. त्यांनी आपल्या नावाचा दरारा मुघल, इंग्रज आणि पोर्तुगीज यांच्यावर बसवला. सोळाशे ब्याऐंशी साली संभाजी महाराजांना आणि येसुबाई यांना पुत्ररत्न प्राप्त झाले. शाहू महाराज जन्माला आले आणि त्यावेळी जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे सुपुत्र महादेव महाराज हे शंभू शंभूराजांच्या भेटीला आले. त्यांच्या मनात संत तुकाराम महाराजांची देहू ते पंढरपूर अशी पालखी सोहळा सुरू करावा अशी इच्छा होती. पण या महान कार्यात सगळ्यात मोठा अडथळा होता तो म्हणजे दख्खनीत उतरलेला औरंगजेब. वारीला मुघल सैन्याचा खूप त्रास व्हायचा, म्हणून महादेव महाराज संभाजीराजांच्या पुढे आपल्या मनातील हे सगळं दुःख व्यक्त केलं. मग संभाजी महाराजांनी लगेच आषाढी वारीला दिली आणि वारीला आपले मावळे सुरक्षित येतील अशी हमी दिली आणि त्या वारीला इनामबंद चालू केले आणि स्वतः त्या वारीचं रक्षण करण्यासाठी उभे राहिले. जेव्हा वारीवर मुघलांनी हल्ला केला तेव्हा संभाजीराजांनी मुघलांना स्वतः खूप चांगल्या प्रकारे धडा शिकवला.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज छत्रपती श्री.